गावाला साथ देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्या साजेसं तुम्ही उत्तर सुद्धा म्हणून प्रथम आपल्या गावाला भेटी देण्याचं काम केलं, त्याबद्दल एका सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जोरात टाळ्या वाजवून ताईंचं स्वागत करूया आपण. प्रश्न इथले अनेक आहेत ताई. आमच्या आता आषाढी वारी चालू झाल्यानंतर आमचा हा जो रस्ता आहे त्या रस्त्यातून सगळी जड वाहतूक चालू होते. त्यावेळेस जड वाहतूक चालू झाल्यानंतर अजून कुठं खड्डे भरलेले नाहीत जड रस्ता वाहतूक असल्यामुळं, किंवा त्यानंतर सगळी एसटीची वाहतूक इकडून वळवली जाते. त्यावेळेस 4 दिवस आमच्या ग्रामस्थांना अक्षरशः वेठीस धरण्याचं काम होतं. मात्र या रस्त्याला विशेष तरतूद म्हणून आपण माननीय गडकरी साहेबांकडे हा एक वेगळा प्रोजेक्ट, विशेष प्रोजेक्ट म्हणून ह्याची निवड करून आमचा विसावाचा फूट रस्ता ते बाजीराजा विहीर असा एक दुपदरी कॉन्क्रीट रस्ता मंजूर करून घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करणार आहे. कारण ही बारमाही कायम जर त्या वारीच्या वेळेस लागणारी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट रस्त्याच्या बाबतीत आता वाखरी ते गादेगाव हा एक दुसरा रस्ता, तोही पहिला डांबरी झालाय, मात्र आता 8-10 वर्षापूर्वी झालाय, तिथेही खड्डे भरपूर पडलेले आहेत. मात्र त्या सुद्धा गोष्टीकडे PWD न लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही सूचना दिल्या तर त्याच्या गोष्टी सुद्धा अंमलात आणल्या जातील. दुष्काळाच्या भयंकर झळा गादेगावला या ठिकाणी पडलेल्या आहेत. लोकप्रतिनिधीनं तर दर्शनच दिलं नाही आम्हाला, पण तुम्ही अशा पहिले लोकप्रतिनिधी आहे की निवडून आल्या आल्या तुम्ही आमच्याकडे आला.
शरद बनसोडे आले तरी पहिल्यांदा झाले.
हा, ठीक आहे.
परत कोण आलं नाही आमच्या गावात.
हा, आणि खासदारांचा निधी शिंदे साहेबांनंतर अजून आम्हाला मिळालेला नाही. ते दुसरे खासदार होते ती तर आशीर्वादच देत होते. त्यामुळे आम्हाला आता तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहे आणि सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो, आम्ही लीड पण तसं दिलेलं आहे. त्यामुळे आमची तुमच्याकडे आग्रहानं मागणी असणार आहे, आम्ही हक्कानं मागणार आहे आणि तुम्ही त्या हक्कानं निदान तुमचा एक बोर्ड तर 5 वर्षाचा असावा की निधी दिलाय खासदार फंड म्हणून, एवढी आमच्या सर्वांची इच्छा आहे. तर आपण कुठलाही रस्ता असेल, कुठल्याही अंतर्गत गोष्टी असलेल्या किंवा कुठलीही समस्या असेल त्यावर तोडगा काढावा आणि आमच्या ग्रामस्थांना खऱ्या अर्थानं काही ना काही दिलासा द्यावा अशी या निमित्तानं मागणी करतो. आणि पुढच्या काळात सुद्धा दुष्काळ पडू नये, समजा पडला तर आम्हाला पाण्याची भयंकर अडचण होते. पलीकडचे आमदार आहेत ते नुसते सांगोला तालुक्याचे, तुम्हाला माहित आहे, त्यांचं काय सांगायला नको. त्यांनी असल्या ह्याच्यात गरज नसताना पाणी तिकडे नेलं, मात्र आमच्या भागाला अक्षरशः 2-2 मिनिटं एक एक घागरी भरण्यापुरतं बोरवेल्सला पाणी आलं. एक पाळी मिळाली असती तर इथल्या लोकांचं जीवन सुजलाम सुफलाम झालं असतं. मात्र भविष्यात ती तोटा टाळायचा असेल तर तुम्ही पाण्याच्या बैठकीत किंवा टंचाई आढावा बैठकीत किंवा पाटबंधाऱ्याच्या बैठकीत आपण प्रश्न मांडून कायमस्वरूपी आमच्या गावाला एक पाळी दुष्काळाच्या वेळेस मिळेल कशी याची तरतूद करावी अशी आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने हात जोडून विनंती करतो. आपण आलात, महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो. असंच काम करत राहा. आणखी 25 वर्ष तुम्ही खासदारकीच्या माध्यमातून आमच्या गावाला असंच निधी देत राहा अशी विनंती करून इथं थांबतो. धन्यवाद.